घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता बिथरलेल्या ऐश्वर्याने स्वतःच्याच तोंडून असं काहीतरी आता सांगितलेलं आहे की ज्याच्यामुळे ऐश्वर्याची सगळी पहिल्या राऊंडपासूनची कारस्थानं आलेली आहेत ती म्हणजे गावकऱ्यांच्या समोर. आणि आता ऐश्वर्याचा असिस्टंट याने जे काही केलंय ते सगळं पकडलं गेलंय. ऐश्वर्याने त्यालाच ब्लेम केलाय. याला कारण जो दोर जानकी ऋषिकेशचा कापायचा तो ऐश्वर्याचा कापला गेल्यामुळे ऐश्वर्याने त्याची पोलखोल केली. पण मूर्ख ऐश्वर्या रागाच्या भरात हे विसरलेली असते की त्याची पोलखोल म्हणजे आपलीच पोलखोल आहे आणि तिने आत्तापर्यंतची सगळी कारस्थानं त्याला एक्सपोज करण्यासाठी सांगितली. पण त्या त्याच्या कारस्थानांच्या मध्ये ऐश्वर्याच कशी काय अडकली? ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता काय बोलून बसली? त्यानंतर सुनील काय बोलला आणि गावकर सुनील पासून ऐश्वर्या पळता भुई थोडी केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये सारंगचे डोळे उघडलेत. सारंगला गावकऱ्या वाचवलंय. सारंगने सुद्धा ऐश्वर्या विरुद्ध बंड पुकारलेला आहे. ऐश्वर्याला मारा मारा असं म्हणत सारंग नक्की का पेटून उठला, काय झालंय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. बेफाम झालेली ऐश्वर्या एक एक पाऊल पुढे टाकत टाकत येते आणि आता मागे काय चाललंय न बघता ती आता जानकी अडकलेली असते तीच गोष्ट धरून बसते आणि ये मी जिंकले म्हणून बाहेर येते. आणि आता टाळ्या वाजवत लोक का नाहीत म्हणून इकडे तिकडे पाहायला लागलेल्या ऐश्वर्याला आता जानकी सांगते, अगं हे सगळं करत असताना तू मागे काय सोडून आलीस ते तरी पाहिलंस का? मागे सोडून आलेल्या गोष्टींचा तुला जरा तरी हे झालाय का? बघ तरी मागे काय सोडून आलेस ते. असं म्हटल्यावरती ज्या वेळेला ती मागे वळून पाहते त्यावेळेला जो समोरचा प्रकार आता आलेला असतो तो एकदम भयंकर असतो. कारण मागे वळून पाहिल्यावरती तिला समजलेलं असतं की सारंगने कॉम्पिटिशन पूर्ण केलेलीच नाही आहे. कारण सारंग या कॉम्पिटिशनमध्ये पूर्णपणे फेल झालेला आहे. सारंग धाडकन खाली पडलेला आहे. मग काय, मग या सगळ्यामध्ये ऐश्वर्या चिडते. हे कसं घडलं? आमचा कसा दोर तुटला? नाही नाही, हे काही शक्य नाही आहे. आमचा दोर तुटणं शक्य नाही आहे. आमचा दोर कसा तुटला? असं म्हणत ती आरडाओरडा करायला लागते. आमचा दोर तुटणं शक्य नाही असं म्हणल्यावरती मग मात्र आता इकडे आयोजक म्हणतात का, ज्याप्रमाणे इकडे आता अवंतिका आणि सौमित्र या जोडीचा चार नंबरच्या जोडीचा जर का दोर तुटू शकतो तर तुमचा दोर का तुटू शकत नाही? यावरती ऐश्वर्या आता म्हणते, नाही, हे सगळं तुमच्या क्रू मेंबरनी केलंय, हे सगळं क्रू मेंबरनी केलंय असं म्हणत ती ओरडायला लागते.
ऐश्वर्या तर ओरडत असते क्रू मेंबर क्रू मेंबर करून, पण खरा प्रकार काय घडलाय हे मात्र आता सगळ्यांना कळत. आता क्रू मेंबरला समोर आणलं जातं, या सुनीलने या सुनीलने सगळं केलंय असं म्हटल्यावरती मग मात्र सुनील म्हणतो मी काय केलंय? यावरती आयोजक म्हणतात सुनील तू तर मगाशी तिकडे उभा होतास, मी पाहिलं तुला. यावरती सुनील म्हणतो हो सर, मी तुम्हाला म्हटलं ना की मी हे सगळं चेक करत होतो आणि मी का या सगळ्यामध्ये हे करेन, नाही नाही मी काहीच केलेलं नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुनीलकडे सगळे संशयित नजरेने पाहायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण सुनीलकडे पाहतात, सुनील सांगतो नाही मी खरंच काही केलं नाही. मग मा इकडे सारंग ऐश्वर्याला सांगत असतो ऐश्वर्या सुनीलचं नाव घेऊ नका. सारंगला जेवढी अक्कल असते तेवढी अक्कल जर आता ऐश्वर्याला असती तर कशाला. ऐश्वर्या सांगते तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा, तुम्ही या सगळ्यामध्ये काही बोलू नका, मी बघेन काय करायचं ते. यावरती आता इकडे सारंग हात जोडतो, अहो सुनीलचं नाव घेताय तुम्ही, तुमच्या लक्षात गोष्टी येत आहेत का? सुनीलचं नाव घेणं म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःच अडकताय, तुमच्या लक्षात गोष्टी येत आहेत का? असं म्हणत हातापाया पडत तो आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण समजण्याच्या पलीकडे असलेल्या ऐश्वर्याला काहीही कळत नसतं की नक्की आपल्यासोबत काय चाललंय, आपण या सगळ्यामध्ये काय बोलतोय. आणि ती आता फाडफाड फाडफाड करत सगळं बोलून मोकळी होते. त्यावेळेला सारंग सांगतो ऐश्वर्या थांबा. ऐश्वर्याचा तो हात धरतो, पण ऐश्वर्या सा खाडकन ढकलते, सारंग पडतो, डोक्यातनं रक्त येतो, तो किंचाळतो, ऐश्वर्या ऐश्वर्या काय करताय, सोडा मला. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या अजून चिडते, सारंगला धडपडवते, सारंगच्या डोक्यातनं रक्त. आता गावकरी पेटून उठतात. सारंग कितीही वाईट असला किंवा सारंग आत्तापर्यंत कितीही वाईट असला तरी तो नानासाहेबांचा मुलगा असतो, ही गोष्ट सगळ्यांच्या डोक्यात फिट्ट असते. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा सारंगला मारल्यावरती गावकरी सगळे पेटून उठतात आणि आता सगळेच जण याच्यामध्ये चिडतात. तोपर्यंत आता ऐश्वर्या सांगायला लागते, मी सांगू का तुझा कच्चा चिठ्ठा, तू काय काय केलंस ते? यांनी माझ्याकडून पैसे घेतला, पैसे घेऊन हा चुकीचीच कामं करत आलेला आहे. असं म्हटल्यावरती आयोजक म्हणतात काय बोलताय मॅडम? यावरती आता इकडे जानकी पेटून उठते. जानकी सांगते एक मिनिट, जर का या सगळ्यामध्ये काहीही गोष्टींचा संदर्भ लागत असेल तर आता ही गोष्ट आम्हाला कळलीच पाहिजे. या सगळ्यामध्ये आता काय नक्की घडलंय ह्या गोष्टी आम्हाला कळल्या पाहिजेत, आता सगळं कळलंच पाहिजे. सुनील बोल. यावरती आता इकडे ऐश्वर्याच्या साधारण लक्षात येतं की आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे ज्या वेळेला सुनीलला विचारण्यात येतं की तू सांग काय नक्की घडलं होतं, तू या सगळ्यामध्ये आता काय करायला तिकडे गेला होतास, मग सुनील घडलेला प्रकार आता सांगायला. ऐश्वर्या म्हणते गप्प बस, तुझं तोंड बंद ठेव, यांनीच हे सगळं केले, बंद ठेव तोंड, बंद ठेव, एक शब्द बोलू नको, असं म्हणत ऐश्वर्या पेटून उठते. पण आता सुनील पकडला गेलेला. जजेस म्हणतात नक्की काय झालंय, इथे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, आम्ही कॅमेरे चेक करू शकतो. आता कॅमेरे चेक करायचे म्हटल्यावरती मग आता सुनील गडबडतो. सुनील बोल, या मॅडमनी पहिल्यापासून मला खरेदी करत आलं. मग सुनील कच्चा चिठ्ठा पहिल्या राऊंडपासून वाचायला लागतो, कारण आता तो अडकलेला असतो, त्यामुळे त्याला आता काहीही करण्याशिवाय किंवा बोलण्याशिवाय पर्याय नसतो. सुनील सांगायला लागतो की या मॅडम माझ्याकडे आल्या होत्या, माझ्यावर दरवेळेला दबाव टाकत त्यांनी प्रत्येक वेळेला याच गोष्टी केल्या आणि मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रकार केला. सगळ्यात पहिले त्यांनी मला पैसे दिले आणि प्रत्येक राऊंडची डिटेलमध्ये माहिती त्यांनी माझ्याकडून काढून घेतली आणि ज्या वेळेला प्रत्येक राऊंडची डिटेल माहिती घेतली आणि तसं तसं त्या राऊंड जिंकल्या. हेडफोनचं पण त्यांनीच कारस्थान केलं होतं आणि त्यानंतर एक एक करत आजसुद्धा त्यांनी मला दोर कापायला सांगितला. दोर कापायला सांगितला म्हटल्यावर ती सगळेजण हादरतात आणि आता या सगळ्यामध्ये दोर कापलास कोणाकोणाचा तू, यावरती तो सांगतो अवंतिका मॅडमचा सुद्धा मी दोर कापला होता आणि या सगळ्यामध्ये त्यांनी आता ऋषिकेश आणि जानकी यांचा पण दोर कापायला सांगितलेला. मी त्यांचा दोर कापण्यासाठी ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने माझ्यासमोर काही गोष्टी आल्या आणि त्याच वेळेला माझ्यासमोर ते तुम्ही आलात आणि मग मी ते थांबलो, असं सांगत तो सगळी घटना आता सांगायला लागतो. तोपर्यंत आता गावकरी आपसात चर्चा करायला लागतात की काय चाललंय हे सगळं, म्हणजे ही बाई इतक्या नीच पातळीला उतरली, तिने पहिल्या राऊंडपासून आपल्याला अडकवण्याचं काम केलं. बरं, इतकंच बोलून सुनील थांबत नाहीये आणि मग सुनील खरा प्रकार सांग सुनील जजेसला सांगायला लागतो. सहाव्या राऊंडला जे ऋषिकेश आणि जानकी यांना आता दुसऱ्या ठिकाणी नेण्यात आलं होतं ते सगळं सगळं यांनीच घडवून आणलेलं आहे. या यांनीच तो वेगळा सेट केला होता. जे ऋषिकेश जानकी सांगतायत ते खरं आहे असं म्हटल्यावरती आता मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि त्यावरती हे सगळं सुद्धा ऐश्वर्याने केलं होतं. यावर सुनील म्हणतो हो, यांनी वेगळा सेट म्हणजे यांनी फक्त मलाच मॅनेज केलं नाही तर यांनी वेगळा सेटसुद्धा मांडला. वेगळा सेट मांडत यांनी या सगळ्यामध्ये आता जे काही केलं ना ते खूप भयानक होतं आणि मग यांनी ऋषिकेश जानकी यांना हरवण्यासाठी ज्या गोष्टी केल्या ना त्या नेक्स्ट लेवलला होत्या. हे सगळं समोर आल्यावरती आता आयोजक म्हणतात मुळातच मॅडम तुम्ही स्पर्धेतनं हरलात, पण गावकऱ्यांच्या नजरेत पण तुम्ही पडलेल्या. यावरती सारंग सगळ्या गावकऱ्यांच्या समोर हात जोडतो आणि मला माफ करा, या सगळ्यामुळे मी तुमच्या तुम्हाला खूप दुखावलेलं आहे. मी जे काही केलंय त्यामुळे खरंच खरंच मी ना रणदिव्यांची अब्रू वेशीला टांगले, पण ह्या सगळा माझा प्लॅन नव्हता. हे सगळं सगळं जे काही केलेलं होतं ना ते सगळं या बाईचं कारस्थान आहे. असं म्हटल्यावरती खऱ्या अर्थाने आता सारंगचे डोळे इथेच उघडलेले असतात आणि सारंग या सगळ्यामध्ये आता हादरलेला असतो. पण तो परी आता जानकी सांगायला लागते, खरं तर ही स्पर्धा आम्ही जिंकलोय, पण हिने जे काही बाकीच्या कंटेस्टंटसोबत केलंय, आता अवंतिका आणि सौमित्र यांच्यासोबत जे केलंय त्यामुळे ते हरलेत, याची भरपाई कोण करणार? या सगळ्यामध्ये हे सगळं जे काही घडलंय ना त्याची हिला शिक्षा झालीच पाहिजे. तुम्ही काहीतरी योग्य तो निर्णय घ्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, ए तू कोण ठरवणार ग मी काय हे घ्यायचं ते, तू मला सांगू नकोस काय करायचं आहे ते. असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या या सगळ्यावरती जानकीवरती तुटून पडते. मग ऋषिकेशमध्ये येतो. त्यावरती आयोजक आता सगळं हे बंद करा, बाद झालं ऐश्वर्या मॅडम, अजून किती खालच्या पातळीला उतराल. आयोजक चिडतात आणि त्याच वेळेला गावकरी पेटून उठतात, चला रे चला, हिच्या तोंडाला खाळं फासा, या सुनीलला मारा, असं म्हणत आता इकडे सगळे गावकरी पेटून उठतात. सुनीलच्या अंगावर धावून ऐश्वर्या आता पळायला लागते, लपून बसते. पण सारंगने ऐश्वर्याला पाहिलेलं असतं आणि या सगळ्याची कारणीभूत मुळातच ही ऐश्वर्या आहे. हिनेच सगळ्या गोष्टींची वाट लावली आणि त्यामुळे आज काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला अजिबात सोडायचं नाही. आणि आता हे सगळं कसं करायचं, काय करायचं, तोपर्यंत जानकी सांगते, थांबा, कुणीही मारू नका, नियतीने तिला तिची शिक्षा दिलेली आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऋषिकेश म्हणतो, थांब जानकी, ती गावकऱ्यांची दोषी आहे, गावकऱ्यांना घेऊ दे जो निर्णय घ्यायचा आहे तो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकीला ऋषिकेश बाजूला आणतो आणि बाजूला आणल्यावरती मग आता इकडे सगळे गावकरी ऐश्वर्यावरती पेटतात. ऐश्वर्या लपते, तेवढं सारंग ओरडतो, ही बघा ही इकडे ऐश्वर्या लपले, या इकडे. सारंगने या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला पकडून दिलेलं असतं. मग ऐश्वर्याला येऊन सगळेजण आता एका मापी तोंडाला काळं फासतात, सुनीलच्या अंगावरती चढतात. सुनीलला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे सगळेजण मारण्यासाठी येतात, सुनीलला रक्तबंबाळ करतात आणि पेटून उठलेले गावकरी कोणत्याच बाबतीत थांबायला तयारच नसतात. सुनीलला आता जीव वाचवायचा, नोकरी वाचवायची की ह्या गावकऱ्यांपासून कसं बाहेर पडायचं काहीच कळत नसतं. आणि मग मात्र आता सगळी गडबड होत. जानकी सांगायला लागते, थांबा, तुम्ही आतताईपणा करू नका, जे काही करायचं आहे ना ते जजेस निर्णय घेतील, थांबा थांबा. जानकीचं कुणीच ऐकत नसतं. सगळेजण पेटून उठलेले असतात. काहीही झालं तरी या वेळेला ऐश्वर्याला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचाच.
पेटून उठलेली सगळी माणसं ऐश्वर्यावरती तुटून पडतात, तिला मारण्यासाठी तुटून पडतात. फायनली या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या पूर्णपणे अडकते. काळी काळी पण गावकरी शोधून शोधून तिला आता तोंडाला काळं फासतात. जे काही चालू असतं त्यामुळे आता मात्र इकडे ऐश्वर्याची पूर्णपणे आता बदनामी झालेली असते. सारंगला हे झालेलं असतं आणि आता जानकी ऋषिकेश या सगळ्यामध्ये पंचवीस लाख जिंकलेत. यापुढे मालिकेमध्ये असेच टर्न अँड ट्विस्ट काय येणार जाणून घ्यायचे असतील तर आजच चॅनलला सबस्क्राईब.